नमस्कार, प्रादेशिक हवामान केंद्र नागपूरमध्ये आपलं स्वागत आहे. विदर्भासाठी दैनिक हवामान माहिती. सुरुवातीला सिनॉप्टिक माहिती बघू. 925 HPA wind चार्टमध्ये दाखवल्याप्रमाणे एक चक्रवात बे ऑफ बंगाल ओडिशाच्या तटवर दिसत आहे, ज्याची उंची समुद्रसपाटीपासून 7.6 किलोमीटर उंची आहे आणि मान्सून द्रोणिका ही जैसलमेर, कोटा, पुणा, पेंड्रा रोड ते पुरी, पश्चिम बे ऑफ बंगालच्या खाडीपर्यंत सर्कलपर्यंत आहे. चार्ट 2मध्ये सुद्धा 850 HPA एक चक्रवात बे ऑफ बंगालच्या खाडीवर दिसत आहे, त्याची उंची 7.6 किलोमीटर समुद्रसपाटीपासून आहे आणि विदर्भावर येणारी हवा ही पूर्वे उत्तर दिशेने येत आहे. पुढील 3 दिवस हवामानाचा अंदाज. पहिल्या 2 दिवशी 15 जुलै ते 16 जुलैला विदर्भामध्ये सर्व जिल्ह्यांमध्ये सर्वत्र ठिकाणी पावसाची शक्यता आहे. दुसऱ्या दिवशी 17 जुलैला विदर्भामध्ये बुलढाणा, अकोला, अमरावती, नागपूर आणि वाशिम जिल्ह्यात सर्वत्र ठिकाणी पावसाची शक्यता आहे. तर वर्धा, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यात बहुधा सर्वत्र ठिकाणी पावसाची शक्यता आहे. पुढील 3 दिवस हवामानाचा इशारा. पहिल्या दिवशी 15 जुलैला विदर्भामध्ये यवतमाळ, वाशिम जिल्ह्यात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. तर चंद्रपूर, वर्धा, अमरावती आणि बुलढाणा जिल्ह्यात मुसळधार पावसाची शक्यता आहे. तर सर्व जिल्ह्यांमध्ये विजांचा कडकडाट होऊन पाऊस पडण्याची शक्यता आहे. दुसऱ्या दिवशी 16 जुलैला विदर्भामध्ये बुलढाणा, अकोला, वाशिम जिल्ह्यात मुसळधार पावसाची शक्यता आहे. तर सर्व जिल्ह्यांमध्ये विजांच्या कडकडाट होऊन पाऊस पडण्याची शक्यता आहे. तिसऱ्या दिवशी 17 जुलैला विदर्भामध्ये अकोला, अमरावती जिल्ह्यात मुसळधार पावसाची शक्यता आहे. तर सर्व जिल्ह्यांमध्ये विजांच्या कडकडाट होऊन पाऊस पडण्याची शक्यता आहे. स्थानिक शहर हवामानाचा अंदाज सविस्तरपणे चार्टमध्ये दिलेला आहे. कमाल तापमान पुढील 5 दिवसात कमाल तापमानात कोणताही मोठा बदल होणार नाही. हवामान माहितीसाठी इंस्टाग्राम, ट्विटर, फेसबुक आणि यूट्यूबवर हवामान माहिती बघू शकता. धन्यवाद.